हिंगोली शिवसेना खासदार हेमंत पाटील यांना हिंगोली लोकसभा दोन हजार चोवीसची उमेदवारी शिवसेना पक्षाच्या वतीने हिंगोली महायुतीचे उमेदवार म्हणून चार दिवसापूर्वी जाहीर करण्यात आली. या उमेदवारीला हिंगोली भाजप आमदार पदाधिकारी विरोध करत आहेत. याच अनुषंगाने नांदेड जिल्हा शिवसेनेचे महत्त्वपूर्ण बैठक नांदेड येथे पार पडली. या बैठकीत खासदार हेमंत पाटील यांना हिंगोली येथे भाजपने पाठिंबा न दिल्यास आम्ही नांदेड येथील भाजप खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना पाठिंबा न देण्याचा निर्णय घेतला आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव बोंढारकर, शिवसेना जिल्हाप्रमुख उमेश मुंडे, शिवसेना जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, शिवसेना शेतकरी राज्य कार्याध्यक्ष प्रल्हाद इंगोले, जिल्हा संघटक शंकर पिनोजी, सहसंपर्क प्रमुख सरदार दर्शन सिंग संधू, सहसंपर्क प्रमुख सरदार गुरमीत सिंह तमन्ना, शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष सौ वनमाला राठोड, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख सौ गीताताई पुरोहित, विधानसभा प्रमुख अशोक उमरे, जिल्हा उपजिल्हा प्रमुख सचिन किसवे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
आज नांदेड जिल्हा शिवसेनेची या ठिकाणी
सर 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 एक मिनिट. हां सर, आप शुरू करिए.
आज या ठिकाणी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने बैठक घेण्यात आलेली आहे. हे बैठकीचा उद्देश असा आहे, जे काही खासदार हेमंतभाऊ पाटील यांची उमेदवारी जाहीर होऊन सुद्धा हिंगोलीमध्ये ज्या पद्धतीनं युती धर्म धर्माला पायमल्ली या ठिकाणी करत आहे, त्या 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 ठिकाणी त्याच्या निमित्तानं या नांदेडमध्ये जिल्हा शिवसेनेच्या वतीने ज्या जर तुम्ही हिंगोलीमध्ये अशा पद्धतीची वागणूक तुम्ही त्या ठिकाणी हेमंतभाऊ पाटील यांच्याबद्दल तुम्ही देत असाल तर नांदेडमध्ये सुद्धा युतीचा धर्म पाळला जाणार नाही अशी भूमिका नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. जर त्या ठिकाणी तुम्ही तशी भूमिका घेतली तर नांदेडमध्ये सुद्धा तुमच्या उमेदवाराला निश्चितच या ठिकाणी दगाफटका झाल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
असं झालं तर कोणत्या उमेदवाराला मदत करणार?
ना त्यांनी जर युती धर्म पाळला नाही तर आम्ही कशा पद्धतीने युती धर्म पाळणार? पहिले त्यांनी युती धर्म पाळावा ना. जर आम्ही युतीमध्ये आहोत तर त्यांनी बी युतीमध्ये सामावून घेतलं पाहिजे.
नाही, नाही, तुमचा तुमचा पाठिंबा कुठ कुणाला राहील?
उमेदवार देणार.
नाही ते आम्ही ते नंतर ठरवू आम्ही. जर त्यांनी भूमिका व्यवस्थितशीरपणे हाताळली नाही, वरिष्ठांनी जर पदाधिकाऱ्यांना त्यांच्या तिथल्या लोकप्रतिनिधींना जर आवर घातला नाही तर आमची भूमिका वेगळी असेल असा त्यांना आम्ही इशारा देतो.
एकंदरीतच.
सर.
पण पाटलांनी कशा पद्धतीने कशाला ते काय म्हणतील, त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे ना, रनिंग खासदार आहेत, ते काय नवीन तिकीट मागतायत का? पाच वर्ष त्यांनी त्या हिंगोलीमध्ये काम केलेलं आहे, विकासाची गंगा त्या ठिकाणी वाहवलेली आहे. स्टंट ते करतायत आणि आरोप आमच्यावर करतायत, ही कुठली पद्धत आहे? स्टंट भाजप करताय आणि आरोप आमच्यावर करताय, हे त्यांची नीती बरोबर नाही आहे. यासाठी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी बैठक घेतली आणि शिवसैनिक आक्रमक झालेला आहे. एक शिष्टमंडळ कोण्या पद्धतीनं उमेदवार बदला असे वारे त्या ठिकाणी वाहत आहेत, बरोबर आहे, ते त्यांचा विषय आहे. अहो त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर जाहीर झालेली आहे ना. पहिल्या यादीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी हेमंत भाऊ पाटील यांचं नाव जाहीर केलेलं आहे. हेमंत भाऊ प्रचाराला लागलेले आहेत आणि आज जर ते म्हणत असतील उमेदवार बदला तर हे अजिबात शक्य नाही आहे.
बाबुराव कदम यांचं नाव चर्चेत आलेलं आहे पुन्हा एकदा आज.
नाही नाही नाही, ते कुठंतरी त्यांचंच आमच्या पक्षामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे काही लोक या ठिकाणी करत आहेत.